मोदी समजून घ्यायचं असेल तर रेगन समजून घ्या. रेगनचा एक किस्सा सांगून मी थांबेन. रेगन जेव्हा प्रायमरीज अमे तिथल्या अध्यक्ष निवडणुकीच्या प्राथमिक लढतीमध्ये होते तेव्हा तिथे एक मोठं एक प्रकरण असतं की मोठमोठ्या विद्यापीठांचे प्राध्यापक जमतात आणि ते त्याची त्याच्यावर प्रश्नांचा भडीमार करतात. ते एका मोठ्या प्राध्यापकाने त्यांना विचारलं होतं, what is your Soviet policy? तर रेगन काऊबॉय होता, फार बुद्धिमान वगैरे होता अशातला भाग नाही. तो फटकन म्हणाला, it's very simple, they have to lose, I have to win. तर तो बघतच बसले ते सगळे, this is not policy, this is slogan. म्हणून no no, this is policy. तर ते परत बघत राहिले, तो म्हणे असं कसं होईल म्हणे. तो म्हणे पॉलिसी शंभर प्रकारची असू शकते. तो म्हणाला मग ती कोण ठरवणार? That is your headache म्हणाला तो. I will be a decision maker, not a policy maker. तुम्ही पॉलिसी ठरवा, तुम्ही दहा पंधरा पर्याय आणा, त्यातला एक निवडायसाठी मी अध्यक्ष होणार. मी पॉलिसी काय प्राध्यापक व्हायचं का मला होणार? काय बारकावा असतो लक्षात घ्या. जेव्हा मोदी समजून घ्यायचा तर आपल्याला रेगन समजून घ्यायला लागतो, आणि मोदी समजून घेतला तर तुमच्या लक्षात येईल आव्हानं कुठची असोत कुठची असोत. पहिली गोष्ट म्हणजे असलेल्या व्यवस्थेमधले हितसंबंध मोडून काढणं हे मोदींसमोरचं पहिलं आव्हान होतं, आणि ते त्यांनी पाच वर्षात बऱ्याच अंशी, म्हणून उगाच नाही अवॉर्ड वापसी आली, नाटकं झाली, सहाशे लोकांच्या सह्या झाल्या, काय काय वाटेल ते सगळे, हे सगळे लाभार्थी आहेत लक्षात घ्या, हे सगळे लाभार्थी आहेत सत्तर वर्षातले. तर त्यांच्या हितसंबंधाला धक्का लागतो ना, म्हणून ती जखमेवर जेव्हा तुम्ही ते औषध लावता तेव्हा तुम्हाला झोंबत नसतं, त्या तिथल्या रोगजंतूंना जमणार ते तडफडतात, ते तुमच्या सगळ्या संवेदनांना झंझोडून टाकतात. तर ती सगळं जो तो क्लास बेळातून बाहेर आलाय तो तो आहे, तो लाभार्थी आहे. साहित्य अकादमीचे मोठमोठे पारितोषिक मिळालेले लोक जे वापसीवाले होते त्यांची किती पुस्तकं वाचली गेली सांगा. मी ते सगळे पत्रकार लिहित होते, त्यांना एक प्रश्न विचारला की बरं सगळेच अकॅडमीवाले कसे काय परत करतात, ज्ञानपीठवाला का नाही कोण परत करत? ते मला हा आहे. म्हटलं तीच तर बातमी आहे. कुत्रा माणसाला चावला ही बातमी नसते, माणूस कुत्र्याला चावला ही बातमी असते. म्हणले सगळे सरकारने पोचलेलेच परत देत आहेत, कारण त्यांना नको असलेलं सरकार आलंय.
नको असलेलं सरकार आलं. तेव्हा हा सगळा जो भाग आहे हा जर समजून घेतलं तर आव्हानं कुठचीही होत, आव्हानं पेलून आपण पुढे जातो. पण आव्हानं जसं म्हणतात की तो बोकडांचा सेनापती सिंह असेल तर ते बोकडसुद्धा सिंहासारखे लढतात, पण सिंहांचा सेनापती बोकड असेल तर ते बोकडाप्रमाणे कापले जातात. तेव्हा हा तुमच्यातला सिंह जागवतोय आणि त्यामुळे आव्हानं छोटी असतात, आव्हानं मोठी नसतात, इच्छा मोठी असते. ती आव्हानं पेलण्याची ताकद तुमच्यामध्ये निर्माण करणं हे मोदींसमोरचं सगळ्यात मोठं आव्हान होतं आणि त्यांनी ते पेललेलं आहे. नाही तर हा माणूस इतक्या मतांनी परत निवडून आला नसता. या देशातल्या बहुसंख्य लोकांनी त्यांना प्रतिसाद जो दिलेला आहे तो असा दिलाय की तू आव्हान पेलायला उभा राहत असेल तर आम्ही तुझ्या बरोबर आहोत. आणि हे सगळ्यात मोठं आव्हान होतं. आणि म्हणून तो तुम्हाला दिसेल की ज्या दिवशी प्रचार संपला तो माणूस गुहेत जाऊन बसला, तो किती निर्धास्त होता, कारण त्याला तुमच्या चेहऱ्यावरचं दिसत होतं की हा समाज आव्हान पेलायला तयार होतोय आणि त्याचंच प्रतिबिंब मतदानात पडलं. मग तो तिथला सायकिया असो किंवा पुण्यातला कोणतरी एक मतदार असो, त्याची जी इच्छाशक्ती मोदींनी जागवले हे सगळ्यात मोठं आव्हान होतं, सगळ्यात मोठं आव्हान होतं की तुम्ही आता तुमच्या पायावर उभे राहिलात. मित्रांनो, चालणं हे आव्हान नसतं. अगदी शेवटची गंमत सांगेन की आता गेल्या जुलैमधली गोष्ट आहे. माझ्या भाचा वॉशिंग्टनला असतो, त्याच्या त्याला तिकडे मुलगी झाली, ती त्याने पहिला वाढदिवस साजरा करायला इथे आणली होती आणि आणली ते माझ्या सवयीनुसार मी त्याच्यावरही ओरडाआरडा केला. ही मूल वर्षाचं व्हायला लागलं, चालत का नाही, उभं का नाही राहत? तर ती मुलं माझ्याकडे आली की माझ्याच ताब्यात असतात, मी ओरडाआरडा करतो, त्यामुळे बोलत नाही. म्हटलं हिला आता चालती करून पाठवेन. तुम्हाला मित्रांनो सांगतो, चौदा दिवसात तिला मी चालती करूनच पाठवली, चालती करून पाठवली. आणि हा माझा अनुभव सांगतो की मोदींनी जर आपल्याला पायला पाच वर्षात पायावर उभं केलं असेल या देशाला, तर हा देश पुढच्या पाय पाच वर्षात दौडायला लागेल, चालायला लागेल, दौडायला लागेल. प्रश्न इतकाच आहे, आव्हानं कुठची हा प्रश्न आहे तुमचा. आव्हानं आयुष्यात कायम असतात, तुम्ही कधीही सुखी समाधानी नसता. आव्हान नसेल तर आयुष्य संपतं. कुंतीला श्रीकृष्णाने एकदा प्रसन्न होऊन विचारलं होतं की तुझी इच्छा काय आहे सांग, आणि ती म्हणाली जेवढी संकटं देता येतील तेवढी दे. तेव्हा श्रीकृष्ण तिला म्हणतो मी वरदान मागायला सांगतो, तुम्हाला हेच वरदान आहे, कारण संकट नसलं तर तू आठवशील कसं.
त्या संकट आयुष्यभर असतात. मित्रांनो, आयुष्य हेच एक आव्हान आहे. सर्वायवल, सर्वायवल हे आव्हान आहे आणि सर्वायवल विसरलात तर रिव्हायवल नसतं. सर्वायवल विसरलात तर रिव्हायवल रिव्हायवल नसतं. हेच राहुल गांधींना कोणी सांगितलं नाही, निकाल तुमच्यासमोर आहेत.